ए भाऊ, जाऊ दे. आपापसातला विषय जाऊ दे.
काहीच झालेलं नाही.
काय झालं होतं?
काही झालेलं नाही.
आपण काहीतरी झालं असेल.
थांब रे जरा, थांब.
काय झालं
या ठिकाणी काहीच विषय नाही. दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी ह्या ठिकाणी
ए बूम नको लावू, बूम नको टाकू.
ए नको टाकू, नको
बूम नको, बूम नको, बूम नको.
काय काय झालं होतं दादा नेमकं?
हा हा, काय सांगा सांगा. मयूर मोबाईल आहे, मोबाईल.
काय झालं होतं?
या ठिकाणी दुसऱ्या पक्षाचा पदाधिकारी या ठिकाणी आतमध्ये आम्हाला दिसला, त्यामुळं त्याला आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी आमची पक्षाची बैठक आहे, तू काही या ठिकाणी थांबू नको, त्याला त्वरित बाहेर काढा.
हा. हा. हा हा. हा.
त्यामुळे इथे गोंधळ झाला. बाकी दुसरा कोणताही या ठिकाणी आमचा
हे वरतून दाबू नको ना.
काय कुठल्या राष्ट्रवादी का कुठल्या पक्षाचा आहे, आम्हाला असं वाटतं राष्ट्रवादी पक्षाचा आहे कोणत्या तरी.
कुठल्या गावातले पण?
तो कर्जत तालुक्यातला
तुमचं काय नाव आहे आणि तुम्ही कुठले?
अच्छा, नगरमधले आहेत का?
आहे, नगरमधला कर्जत तालुक्यातला आहे, त्याला ओळखतो आम्ही.
कर्जत. अच्छा.
तो शरद पवार गटातला आहे आणि तो या ठिकाणी कसं काय आला, त्यामुळे आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे.
हा हा.